एकटीच जाऊन बसलीत लोक काय म्हण, हा जाऊ चार वाजता बुवा येईन, पहिले नमन करत, मग त्याचं ते गाणं होईल, मग ते श्लोक म्हणते बापा आपल्याला ना समजत त्याच्यातलं, आणि मग काय जाऊन फायदा, जाऊ चार साडेचार वाजता. ऊन थंडी आहे, ऊन थंडी राहते काय, आपण थंड झालो कूलरमध्ये, त्याच्यामुळं ऊन थंड, ऊन गरम आहे. धर्म सांभाळण्याकरता असं चट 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 पावलं टाकले पाहिजे. महाराज रोज धर्म सांभाळणं चालू आहे हो. आठ दिवस तिथं धर्म सांभाळला, ते नाही होत, त्याचा काला नाही होत, इकडे सुरू झालं का धर्म सांभाळत बसता. काही काही धर्म सांभाळण्यामध्येच खुश आहे आज, मस्त पोटावून हात फिरवणं चालू आहे, धर्म सांभाळणं चालू आहे. काही काही जेवणाचाच धर्म सांभाळणं चालू आहे. भळाल ओढून राहिले असेल वांग्याची भाजी आज, वांग वांग लागलं बुवाच्या मांग, वांग्यानं काही सोडलं नाही आम्हाला. हे नको करू रेकॉर्डिंग, हे कथेत नाही आहे, हे कथेच्या बाहेरच आहे, हे रामायणात लिहिलेलं नाही. हा काही काही लय लोक धर्म सांभाळतात, आठ दिवस येणार नाही, पण आठव्या दिवशी हा काला म्हटलं का त्याच्या अंगातच येते काला. आम्ही राहिलो, आम्ही राहिलो. चांगला आहे ना, धर्मकार्य चालू आहे, पण काही काही पट्टे ना कीर्तन ऐकत, ना कथेला जात, ना वर्गणी देत, फळाल पंक्ती ओढणं चालू आहे. चांगला आहे आजचा काला आहे. काल काला करता येत नव्हता, कालचा उपवास होता. आमच्या बुवाच्या मागे तो उपवास लागला शनिवारपासून. शनिवार, रविवार नाम रामनवमी, आजचा आहे सोमवार, उद्या एकादशी, हप्ता उपवासात. धर्म सांभाळण्यामध्ये देव विचार करत नाही आई साहेब. कुठलाही अवतार धारण करायला मागं पुढं पाहिलं नाही. वरावतार धारण करा धर्म सांभाळण्याकरता, पृथ्वीला वर आणण्याकरता देवानं वरावतार धारण केला. परमात्म्यानं धर्म सांभाळण्याकरता परमात्म्यानं नरसिंह अवतार धारण केला. भगवंतानी धर्म सांभाळण्याकरता मत्स्य अवतार धारण केला, मास्याच्या पोटात जन्माला आला. देवानं धर्म सांभाळण्याकरता आईसाहेब कासव अवतार धारण केला. हो, कासव अवतार धारण केला. उच्च नीच काही नेनी भगवंत, तिष्ठे भाव भक्ती देखोनिया निष्ठे भाव भक्ती देखोनिया. उच्च नीच काही नेणे भगवंत निष्ठे भाव देखोनिया. चर्म रंगु लागे, चर्म रंगु लागे, चर्म रंगु लागे, रोहिदासा संगे, कबीराचे मागे कबीराचे मागे. उच्च नीच काही ने भगवंत, उच्च नीच काही ने भगवंत, निश्चय भाव भक्ती देखोनिया, निश्चय भाव भक्ती देखोनिया. हो हो, क्या बात. श्रीराम. मीराबाई साठी, मीराबाई साठी, मीराबाई साठी घेतो विष प्याला, दामाजीचा झाला, दामाजीचा झाला, दामाजीचा झाला, दामाजीचा झाला. पाडेवार उच्च नीच हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो. धर्म सांभाळण्याकरता विचारच केला नाही. चोखोबारायाच्या पत्नीचं बाळंतपण केलं, मीराबाईसाठी विषाचा प्याला घेतला, जनाबाईवर चोरीचा आळ आला तो तोही निवारण्याकरता भगवंत प्रगट होतात. धर्म त्याने सांभाळला. ज्या ज्या वेळेस धर्म पायाकडून तुडवला जातो, दुर्जनाची शक्ती वाढल्या जाते, त्या त्या वेळेस भगवंत माझा धर्म सांभाळण्याकरता अवतार घेतो. जेवढा भगवंताचा वाटा आहे तेवढा संतांचाही वाटा आहे. देवाचा अवतार तीन कार्याकरता सांगितलेला आहे, संतांचा अवतार तर त्याच्या डबल सांगितलेला आहे, सहा कार्याकरता. देवाच्या अवताराची कारणं सांगितलेली असताना तीन प्रामुख्यानं कार्य सांगितली: दुष्टाचं निर्दळन, भक्ताचं रक्षण, धर्माची संस्थापना.
तिकडून आल्या का? हा, तिकडून सगळ्या जणी येऊन जा पहिले. <laughs> हो, हे महत्वाचं आहे. मम्मम. आज मी म्हणून राहिलो लोकसंख्या कशी वाढून राहिली आणि उद्या त्याच्याहीपेक्षा वाढून काय. हा, आता दोन सप्त्यात आता पहिलेपासून तिथं गेलं मधातूनच सोडून देईन काय तो, <laughs> जेवल्याशिवाय कसा सोडायचा तो सारे. हा, छान आहे, बसा. कूलर पाहून बसा बाबा. <laughs> तुम्हीच पोट्टे ना, ह्या दोन चार पोट्टे ना हवा घेऊन घेतली कूलरची सारी, आडवेच झाले कूलरले. <laughs> बसा बसा, तुम्ही महत्वाचे आहे ना बाबा. तुम्ही पाणी पाजत जा ये रे अधून मधून, ताण लागली राहून. हा चला, गोपाल कृष्ण भगवान की जय. जब जब होय धर्म की हानी, बाढई असुर अधम अभिमानी. भगवान परमात्मा धर्माचं संरक्षण करण्याकरता, दुष्टाचं निर्दळन करण्याकरता, भक्ताचं रक्षण करण्याकरता, धर्माची संस्थापना करण्याकरता अवतार घेतो. संत सहा कार्याकरता अवतार घेतात. वाढावया सुख, भक्ती, भाव, धर्म, कुळाचारी, नाम विठोबाचे. सहा कार्याकरता संतांचा अवतार आहे. संत श्री प्रज्ञाचक्षू ज्ञानेश कन्या गुलाबराव महाराज सहा कार्याकरता अवतार घेतात. कोणते सहा कार्य? वाढावया सुख, वाढवावया भक्ती, कुळाचार, नाम, भक्ती, धर्म. वाढावया सुख, भक्ती, भाव, धर्म, कुळाचार, नाम आणि विठोबाचे. भक्तीचा प्रचार प्रसार करण्याकरता सहा कार्याकरता संतांचा अवतार आहे राजा. आणि या उलट तीन कार्याकरता देवाचा अवतार आहे. आता संतांचं कार्य मोठं का देवाचं कार्य? सहाचा आकडा मोठा की तीनचा आकडा मोठा? सहाचा आकडा मोठा. आणि म्हणून देवापेक्षाही संत श्रेष्ठ आहे. गोविंद गोपाल कृष्ण भगवान. देवही ज्यांची सेवा करण्याकरता वैकुंठावरून येतो ते संत आहे.
भगवान परमात्मा संतांच्या वास्तव्यामध्ये राहतात, संतांच्या मांदियाळीमध्ये राहतात. आणि म्हणून काय सांगत होतो की भगवान परमात्मा धर्माचं संरक्षण करण्याकरता अवतार घेतो, त्यापैकी राम हा एक अवतार आहे. या सर्व अवतारामध्ये भगवंतानं राम असा अवतार घेतलेला आहे जो एक वाणी एक वचनी एक पत्नीव्रत धारण केलेला आहे, जो सदाचारी आहे, सदाचार संपन्न आहे, जो आचरणीय आहे. तीन ग्रंथ प्रामुख्यानं सर्वात श्रेष्ठ सांगितलेले आहे, गीता, भागवत आणि रामायण. गीता जगावं कसं शिकवते, भागवत मरावं कसं शिकवते, आणि राजा या जगतामध्ये जन्माला आल्यानंतर वागावं कसं रामकथा शिकवते. हो, सदाचार संपन्न जीवन जगत असताना रामकथे फार महत्वाची. सामाजिक दृष्ट्यानं जरी याचा विचार केला तरी घराघरातले कलह संपेल. यातली सीता वाचा, यातला राम वाचा. हे ग्रंथ फक्त काही घरी नेऊन ठेवून त्याच्यावर बेलफुल अक्षदा वाहण्यापुरते ग्रंथ नाही. मग या ग्रंथाचं चिंतन करून ते आत्मसात करण्याची गरज आहे राजा. या घरामधला ग्रंथ हा पूजनीय असावा, पण पूजनीयच्याच बाबतीमध्ये त्या बाबतीमध्ये चिंतनीय सुद्धा असावा. नुसतं पूजन करून चालणार नाही, त्याचं चिंतनही करावं लागेल. ग्रंथाचं पठणच केलं नाही, नुसतं बेलफुल अक्षदा वाहल्या तरी डोक्यामध्ये शिरणार आहे. त्याचं पठण करावं लागेल, त्याचं चिंतन करावं लागेल, त्याचं मनन करावं लागेल, आचरण करावं लागेल. ग्रंथ हे पूजनापुरते नाही, चिंतनाकरता ग्रंथ आहेत. आणि म्हणून घरामध्ये आल्यानंतर तो ग्रंथ आल्यानंतर त्याचं चिंतन करावं, त्याचं पारायण करावं, त्याचं मनन करावं. ग्रंथ हे अभ्यासाकरता आहेत, ग्रंथ हे धुळखात ठेवण्याकरता नाहीत. नाहीतर आमच्याकडे लोक सांगतात, आम्ही एखाद्याकडे चहा पाण्याला गेलो, महाराज आमच्याकडे रामायण आहेत बरं का, आमच्याकडे सगळे पुराण आहेत बरं का, बाबा वाचलं का? नाही हो, शेती पाण्यातून वेळ कुठं मिळतो. <laughs> मग कशासाठी आहे ते ग्रंथ? हा जमा कशा करता केले?
याचा अर्थ असा आहे, त्याचं मनन केलं नाही, त्याचं चिंतन केलं नाही तुम्ही. ग्रंथ हे पठना करताय. यातली एक जरी व्यक्ती वाचली ना तरी उद्धार होईल, तरी उद्धार होईल. यातली वाचा सीता. कोण आहे सीता? जनक राजाची मुलगी आहे सीता. नेपाळच्या राजाची मुलगी आहे सीता. कोण आहे सीता? राजा दशरथाची सून आहे सीता. आहे कोण सीता? भगवान श्री रामचंद्राची पत्नी आहे सीता. एका राजाची मुलगी, एका राजाची सून आणि एका राजाची पत्नी असून सुद्धा चौदा वर्षाच्या वनवासामध्ये उशाला दगड घेऊन झोपावं लागते. हा सीतेचा आलेला झालेला तिच्यावर अन्याय होता. वाचली आम्ही सीता. सीतेचा अभ्यास केला. दोन स्त्रिया वाचा, एक महाभारतातली द्रौपदी वाचा आणि रामायणातली सीता वाचा, प्रश्नाची उत्तरं मिळेल. थोडं काही सासरा बोलला म्हणून रॉकेलचा डबा घेणाऱ्या अनेक सुना आम्ही पाहिल्या या जगतामध्ये. सासू बोलली म्हणून न जेवता माहेरी निघून जाणाऱ्या सुना आम्ही या जगतामध्ये पाहिल्या आहे. ऐका ना, चौदा वर्षाचा वनवास झाला सीतेला, रामाला. लक्ष्मणजी सीते त्या ठिकाणी लक्ष्मणजी सीता आणि राम चौदा वर्षाच्या वनवासाला जात असताना राजसुख भोगलं नाही. उशाला दगड घेऊन झोपावं, जमिनीवर झोपावं, काट्या गोट्यातून रस्ता काटत काटत जीवन जगावं, ही सीता आहे. विचार करा द्रौपदीचा अभ्यासाती द्रौपदी, द्रौपदीचा अभ्यास करावा लागेल. कोण आहे द्रौपदी? द्रुपद राजाची मुलगी आहे, धनुर्धारी अर्जुनाची पत्नी आहे आणि या जगाचा जगन्नायक भगवान गोपाल कृष्ण त्याची बहीण आहे द्रौपदी. तरी बारा वर्षाचा वनवास आणि एक वर्षाचा अज्ञातवास असा तेरा वर्षाचा वनवास भोगावा लागतो तिला. कुठं दुःख आहे आमच्या जीवनात बोला? द्रौपदी एवढं दुःख आहे आपल्या जीवनात? आम म्हणे आमच्या जीवनात लय दुःख आहे हो, लय दुःख आहे. काहीच दुःख नाही आई साहेब. सहनशीलता कमी पडली म्हणून दुःख वाढते. सहन करणं शिका आणि सहन करणं हे फक्त सीता सांगते. काय तिच्या जीवनामध्ये संकट आहे. अरे चौदा वर्षाचा वनवास तर झालाच झाला, पण चौदा वर्षाच्या वनवासामध्ये पतीचा वियोगही घडला.
द्रौपदीचं जीवन वाचा. अरे लग्न झाल्या झाल्या पाच पतीचा स्वीकार करावा लागला. ज्याच्याशी लग्न झालं तो तर राहिला बाजूला, चार फुकट भेटले. एखादी स्त्री दुसऱ्या पतीचा विचार करेल का? करेल का? अरे लाख वेळा विचार करावा लागतो नवरा मेल्यानंतर परपुरुषाचे लग्न लावून देत असताना. का? अरे जो पती होता तो निघून गेला, प्रेम त्याच्यावर जडलेलं असतं. संसारिक नाविलाजानं व्यवस्था म्हणून तिला दुसऱ्या लग्नाला बळी पडावं लागतं, नाहीतर मनातला पती कधी जात नसतो. हे पातिव्रत्याचं लक्षण असते आई साहेब, हे पातिव्रत्याचं लक्षण असते. जीवनामध्ये आल्यानंतर पातिव्रत्य धर्म सांभाळत असताना, एकनिष्ठ होत असताना, आपल्या पतीवर प्रेम करत असताना दुसऱ्या पतीचा अंगीकार करणार काय आपण? कुंतीनं आज्ञा दिली, अर्जुनानं सांगितलं, आई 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 हे बघ आम्ही तुझ्यासाठी काय आणलं. द्रौपदीला जिंकून आणलं होतं. आतून आवाज दिला, पाहिलं नाही काही नाही. कुंती म्हणते पाच भावामध्ये वाटून घ्या. अरे बघ तरी कोण आहे काय आहे, ते का कंदमुळं होते का जंगलातून आणले वाटून घ्या खायला. द्रौपदी आहे ती. कुंतीनं न पाहता विचार न करता एका शब्दामध्ये उत्तर दिलं, पाचही भावंडामध्ये वाटून घ्या. द्रौपदीला धक्का बसला, आता पाच भावामध्ये वाटून घ्या. आता मा मासाहेबांची आज्ञा आहे. अर्जुन म्हणतो आईची आज्ञा तर पाळावीच लागेल. जर राजा आज्ञा त्या ठिकाणी मानावी लागेल, राजमातेची आज्ञा मानावीच लागेल. द्रौपदीच्या अंगी पाच पतीचं येणं झालं. हे पहिलं दुःख द्रौपदीच्या जीवनातलं पहिलं दुःख. त्यानंतर पाचही पांडवांनी जुगार खेळला. जुगार खेळत असताना आपलं सर्वस्व हरवून बसले. द्रौपदीला धर्मानं डावावर लावलं. द्रौपदी हरल्या गेली. द्रौपदीच्या जीवनातलं दुसरं दुःख आलं. भर राज्यसभेमध्ये सासरे बसलेले आहेत, पितातुल्य, पितृतुल्य, ऋषितुल्य, देवर्षी असे अनेक ऋषीमुनी त्या ठिकाणी बसलेले आहेत. धर्मसभा भरलेली आहे. या राज्यसभेमध्ये द्रौपदीच्या अंगावरची साडी खेचण्याचं दुष्कर्म दुःशासनानं केलं. दुर्योधनानं उघडी मांडी केली. द्रौपदीच्या जीवनामध्ये हे दुसरं दुःख होतं. केस फरफडत फरफडत राज्यसभेमध्ये आणलं हो. तुम बिन मोरी कोण खबर ले, बोल गोवर्धन गिरिधारी, तुम बिन मोरी कोण प्रपंच. द्रौपदीला केस परपडत परपडत आणलं. प्रत्येकाला विनंती करते, हो वाचवा मला, वाचवा मला, वाचवा मला, माझी इज्जत उघडी पडेल, माझ्या अंगावरची साडी खेचण्याचा प्रयत्न दुःशासन करतो, मला वाचवा हो. द्रौपदीच्या जीवनातलं हे दुःख होतं. कोणी यायला तयार नाही, कोणी वाचवायला तयार नाही. आई साहेब, साधी एखादी कॉलेजची मुलगी जर रस्त्यानं जात असेल ना, चार टवाळखोर तिची टिंगल उडवत असेल, तर दुसरे चार तरुण धावून येणारे आजच्या काळात आहे. आजचा काळ चांगला आहे. तुमचं आमचं रक्षण करण्याकरता अनेक तरुण धावून जातात. अरे त्या काळी द्रौपदीच्या जवळ भीष्माचार्य होते, द्रोणाचार्य होते, कृपाचार्य होते. एवढे शूर महावीर असताना सुद्धा द्रौपदीची इज्जत वाचवली नाही. रडत आहे द्रौपदी, विनंती करते, वाचवावं मला, वाचवावं मला, मी नवल करतो भीमा.